हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या आईसोबत बनवणार आहे पालकाची भजी. तर आपण इथं पहिल्यांदा बारीक हा पालक चिरून घेतला आहे. तर पालक चिरून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घेतो आहे. बेसन पीठ तुमच्या म्हणण्यानुसार घ्या, जास्त घेतलं नाही तरी चालेल. जसं तुम्हाला लागते तसं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. तर ह्याच्यासोबत काय काय सामग्री लागणार आहे ती सगळी तुम्हाला या गोष्टी ह्या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. तर आता मी आमच्या आईसोबत, आपल्या आईसोबत बनवत आहे पालकाची भजी.
तर जे पण पालकाच्या पाण्यापासून आपण जे मिश्रण केलं होतं त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ पहिल्यांदा मिक्स केलं, थोडंसं पाणी मिक्स केलं. जसं तुम्हाला पाणी लागतं तसं त्याच्यामध्ये घ्या. त्याच्यानंतर आपण टाकलं मिरची पावडर, त्याच्यानंतर आपण टाकलं मीठ आणि त्याच्यानंतर आपण टाकलं जिरा. सो अशा तिन्ही गोष्टीचं मिश्रण करून हे बघा असं मिश्रण दिसत आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही लाल मिरची टाकू शकता. तर लाल मिरच टाकायच्या आधी मी काही असे मिठाचे भजी काढलेले आहेत, तर ते पण बघू शकता तुम्ही कसे दिसत आहेत. एकदम कुरुम कुरुम आहेत, त्याचा आवाज पण एकदम कडक येत आहे. आणि अशा प्रकारे हे तिखटवालं आहे आणि जे आत्ता दाखवलं ते मिठाचं. सो आता आपण ते पण एकदा टेस्ट करून घेऊ. आणि इथं बघा तेल गरम होत आहे आणि त्या तेलामध्ये मी 3-4 भजी टाकलेली आहे, जी पण तिखट आहे. सो एकदम कुरकुरीत अशी भजी लागत आहे. ॲक्च्युली तुम्ही नक्की ट्राय करा कधी पालकाची भजी केली नसेल तर. सो आमच्या आईने खूप छान असं पालकाची भजी बनवली आहे, ते पण पहिल्यांदा, आणि एकदम कुरकुरीत आणि खुशखुशीत लागत आहे. सो आपण ह्याची टेस्ट आपल्या फॅमिली मेंबर्सला पण देऊ आणि तुम्ही पण नक्की करा, आजच करा. कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा आणि प्लीज तुम्हाला काही सजेशन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कमेंट करू शकता.
तर चला हे भजी आपण आपल्या ताईंना नेऊ. ताईंची रिॲक्शन बघू काय आहे. ही आमच्या ताई साहेब. गरम आहे?
काय दिसते काय? काय दिसते काय?
नाही, एकदम मस्त. कशी वाटतात भजी सांगा मला.
Nice.
Nice. Thank you, thank you to me and my I.
You are the best cook.
Oh, thank you so much for this compliment.
Thank you.
Do you want more?
Thank you.
Okay. We have our आजी here. आपण आजीला दाखवू कशी भजी ती.
तर ही भजी मी आमच्या आजी साहेबांना पण दिली. सो आजी बघत आहे टेस्ट कशी झालेली आहे आणि आजीनी फर्स्ट टाईम ही भजी खाल्लेली आहे, कधीच खाल्ली नव्हती आत्तापर्यंत. आजी खूप खुश झाली ही भजी करून. आणि लास्टला बघा आजी काय म्हटली.
Okay, thank you.
हां, thank you.
तर तुम्हाला सुद्धा काही ह्याच्याबद्दल क्वेश्चन्स असेल तुम्ही कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये सांगा आणि मी तुम्हाला त्याची उत्तरं देईल. आणि अशा प्रकारे आमची ही पालक भजी तयार झालेली आहे आणि खूप छान लागत आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. Thank you so much.